राज्याच्या अर्थसंकल्पाएवढी तरतूद ही पुरवणी मागण्यांमधून करावी लागते, याचा अर्थ राज्याचं आर्थिक नियोजन कोसळलं अशी टीका राष्ट्रवादीचे Sunil Tatkare यांनी विधान परिषदेत केली. राज्यावरचा कर्जाचा डोंगर या आर्थिक वर्षाअखेर चार लाख चौसष्ट हजारांवर पोहोचण्याची शक्यता असल्याची माहिती विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासाला अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली.
मला दोन के दोन किंवा तीन प्रश्नच घेता येईल तर
शेतकरी कर्जमाफीमुळे पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये तब्बल वीस हजार कोटी रुपये तर सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागल्याचं केसरकरांनी सांगितलं.
सभापती महोदय, या नेमणुकीच्या
यावर तटकरेंनी हा आरोप केला. तर दिल्लीत जाऊन कर्जमाफीसाठी केंद्राचं सहाय्य मिळवण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं केला, मात्र
नसल्यावर काय तुम्हाला न्याय नाही मिळणार. नाही नाही बरं.
त्याच वेळेस जर आपण काळजी घेतली असती.
केंद्रानं कोणतीही मदत केली नाही. राज्य सरकारची पत कमी झाल्याचं हे दर्शक असल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. दरम्यान केंद्रानं मदत दिली नसली तरी राज्य सरकार स्वतः रक्कम उभारेल, यासाठी निधीत कपात केली जाणार नाही अशी माहिती अर्थराज्यमंत्री केसरकर यांनी दिली.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य श्री आणि त्यांच्या करते असताना सुद्धा त्यांच्याचकडे हा पदभार कसा काय? दोन के दोन किंवा तीन प्रश्नच घेता येईल तर पुढे सुद्धा लक्ष
गेल्या वर्षी आपण बारा हजार कोटीची सेव्हिंग केलं, आपल्याला माहिती आहे. यंदा साधारण पंधरा हजार कोटीचं सेव्हिंग होईल. हे काय आज आम्ही सांगू शकत नाही, पण गेल्या वर्षी बारा हजार कोटीचं केलं म्हणजे ह्या वर्षी सुद्धा पंधरा हजारपर्यंत आपण सेव्हिंग होऊ शकतं. आणि ते जर आपण गृहीत धरलं तर आपण जे आज म्हटलेलं आहे की चार लाख चौसष्ट हजार कोटीपर्यंत आपण जाऊ, ही सुद्धा कर्जाच्या मर्यादेमध्येच आहे. आपण या ठिकाणी आपली मर्यादा किती आहे? सहा लाख एकोणीस हजार कोटी. आणि आपण का जास्तीत जास्त विचार केला की सेव्हिंग नाही झालं तरी आपण चार लाख त्रेसष्ट हजार कोटीपर्यंतच पोहोचतो.
आम्ही ज्यावेळेला पाच पाच हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडत होतो त्याला आकांतांडव केलं जात होतं. आता वीस वीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडत असताना राज्याची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे असं पूर्णपणाचं चित्र जात आहे. कारण मूळ अर्थसंकल्प हा डेफिशिट आहे. पुन्हा परत पंचवीस हजार कोटीच्या मागण्या या कर्जाच्यासाठी सोडाच, पण आणखीन केल्या गेलेल्या मागण्या आणि या सगळ्याचा परिणाम तीस टक्के कपात जिल्हा नियोजन समितीमध्ये लावली, ही सुद्धा वस्तुस्थिती खरी आहे. म्हणजे एका बाजूला आपण काहीतरी करतो असा आभास निर्माण करायचा आणि दुसऱ्या बाजूला इतर योजनांना कपात लावली आहे का खरं आहे का?
प्रश्न तटकरे साहेब, प्रश्न प्रश्न.